आपल्याला शेतामध्ये घ्यायचा असेल रेम्बो तर तुम्ही फवारणीमध्ये वापरा हानविकाचं ओएलएक्स कॉम्बो. नमस्कार दादा, मी Syed S K Syed, Hanvika organic innovation private limited Hyderabad कंपनीचा प्रतिनिधी. आज खामगाव या ठिकाणी आलेलो आहेत. खामगाव या ठिकाणी तेजस बडे यांच्या शेतामध्ये तेजस बडे यांनी ओएलएक्स कॉम्बोचा आपला फवारणी घेतलेली आहे आणि त्यांचा रिझल्ट कसा आला हे विचारण्यासाठी आज त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर तेजस बडे यांनी सांगावं की नेमका तुमच्या कापसामध्ये बदल काय झाला आणि सुरुवातीला थोडंच घेतलं होतं, म्हणजे एक दहा पंपाचं त्यांनी घेतलं होतं फक्त पाहण्यासाठी, आणि त्याच्यानंतर आता कमीत कमी साठ पंपाचं त्यांनी औषध घेऊन आलेले आहे. तर त्यांना विश्वास वाढलेला आहे. तर तुम्हाला कशामुळे विश्वास वाढला आणि काय बदल झाला?
ओएलएक्स हा प्रोजेक्ट छान छान आहे औषध.
बरं, तुमच्या ह्याच्यामध्ये काय काय बदल झाला?
बदल मावा गेला, पुढं ब- कापसाचा रिझल्ट चांगला आहे.
बरं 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 पाते फुलांची बर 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 पात्यांची संख्या वगैरे वाढली.
फुटं पाते फुलं झाले, समजा कलर बदलला, हां, वाढली, मावा एकदम क्लिअर झाला.
आणि मा मावा कसा? मावा एकदम क्लिअर झाला.
हां,
तुम्हाला किती दिवसामध्ये फरक जाणवला ओएलएक्स कॉम्बोचा?
अं, सहा दिवसात,
पाच ते सहा दिवसामध्ये. मावा थोडासा चिटकल्यासारखा होता अगोदर बी, फवारल्यापासून बी दोन तीन दिवस चिटकलेलाच राहते.
अं, म्हणजे आठ नऊ दिवसाला कमी झाला.
हां, तर ते मेलेलं असतंय पण एकदम गळून पडत नाही, फक्त चिटकून बसतंय, मेलेलं असतंय. आणि आता तर एकदम कुठंही मावा दिसत नाही आहे.
क्लिअर झाला एकदम.
हां, आणि हिरवा तुडतुडा सुद्धा होता वाटतं ना, कमी झाला ना?
हा, कमी झाला.
बर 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 तुम्ही ह्या ह्या ओएलएक्स कॉम्बोमुळं तुम्ही समाधानी आहेत वापरल्यामुळं?
हो हो.
बर बर इतर गावातल्या इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल?
हे प्रत्येक जण फवारा,
रिझल्ट चांगला आहे.
बर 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 तुम्ही आमचं हानविकाचं ओएलएक्स कॉम्बो वापरलं आणि तुम्हाला तुम्हाला तुम्ही समाधान का समाधानी आहेत आणि वापरल्याबद्दल धन्यवाद.
रिझल्ट चांगला आहे याचा, असं सांगू आम्ही.
आपण कापूस पाहू शकता. जवळ.
दाखव खाली जवळ जाय, जवळ जरा क्लिअर.